नमस्कार मित्रांनो, सर्व ठिकाणी चालणारा digital 7/12 आज आपण काढणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. नवीन असाल तर आपल्या NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व शासकीय कामासाठी आपल्याला बँकमध्ये म्हणा, सर्व शासकीय कामासाठी आपल्याला digital 7/12 हा काम येतो. तर तो digital 7/12 आपण मोबाईलमधून सुद्धा काढू शकतो, आपण कॅम्प्युटरमधून सुद्धा हा digital 7/12 काढू शकतो. तर तो digital 7/12 कशा पद्धतीने काढायचा, त्यासाठी आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये यायचं आहे. त्यामध्ये digital 7/12 अशा पद्धतीने आपल्याला आल्यानंतर टाईप करायचं आहे. त्यानंतर लॉग इन digital 7/12 Mahabhumi, फक्त आपल्या मोबाईल नंबरने सुद्धा आपण याला लॉग इन करू शकता. तर इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड OTP इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवर OTP येईल, तो OTP आपल्याला इथं टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP करायचा आहे. व्हेरीफाय OTP केल्यानंतर आपल्याला वर digital 7/12 डिजिटल 8 8सुद्धा आपल्याला यानुसार काढता येणार आहे. त्यामध्ये आपला इथं अवेलेबल बॅलन्स म्हणजे digital 7/12 काढता वेळेस आपलं 15 रुपयाचं चार्ज आपल्याला लागणार आहे. त्यासाठी आपल्याला रिचार्ज करून घ्यायचं आहे अकाउंटला. इथं आपल्या अमाऊंट टाकून घ्यायची आहे. आपण 7/12 8 काढणार आहोत, तर आपण इथं 30 रुपये टाकायचे आहे. पे नाव करायचं आहे आणि इथं कन्फर्म करायचं आहे. तर यामध्ये आपण फोनपे, पेटीएम जे असेल आपले, तर आपण QR code घेणार आहोत आणि हा QR code घेणार आहोत. हा QR code scan करून आपण पेमेंट करणार आहोत. तर चला तर मग पेमेंट करून घेऊया. पेमेंट केल्यानंतर आपल्याला इथं कंटिन्यू करायचं आहे. हे बघा, आपलं पेमेंट इथं झालेलं आहे. आता आपल्याला आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. 7/12 काढण्यासाठी तालुका, त्यानंतर आपल्या गावाचं नाव आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. गावाचं नाव सिलेक्ट केल्यानंतर आपला सर्वे नंबर म्हणजे आपला गट नंबर, शेतीचा गट नंबर आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. गट नंबर टाकल्यानंतर अशा पद्धतीने आपला 7/12 download होईल. इथं ओके बटनावर क्लिक करायचं आहे. खाली आपल्याला डाउनलोड ऑप्शन आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथं 7/12 download करून घ्यायचा आहे. PDF फाईलमध्ये हा डाउनलोड होईल, त्याची आपण कलर प्रिंट ही काढून घ्यायची आहे.
डाउनलोड झाल्यानंतर हा 7/12 आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हा digital 7/12 काढू शकता. हा 7/12 सर्व ठिकाणी सर्व शासकीय कामासाठी आपल्याला हा 7/12 वापरता येणार आहे. यामध्ये ही डिजिटल साईन दिलेली आहे. तर असा digital 7/12 आपण अशा पद्धतीने काढू शकता. धन्यवाद मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती होती. digital 7/12 आपण मोबाईलमधून सुद्धा हा 7/12 आपण काढू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.